अनेकांच्या पोटातील ओठावर येणाऱ्या गोपितांची मांडणी बातमीपत्र मिरज शहरातील मीरा साहेब दर्गा उरुज सुरू असल्यानं कायदा व सुव्यवस्था तैनात केले होते याच पार्श्वभूमीवर मिरज शहर पोलीस ठाण्याच्या गुन्हे प्रकटीकरण शाखेला खोतनगर इथं राजमाने पेट्रोल पंपासमोर एक संशयित इसम कमरेला देशी बनावटीचं पिस्तूल लावून आहे त्यानुसार पोलिसांनी तातडीनं कारवाई करत मोहसिन खुदबुद्दीन शिकलगार वैवर्ष एकतीस राहणार शनिवार पेठ मिरज याला ताब्यात घेतलं झडती दरम्यान त्याच्या